रामकृष्ण हरी माऊली. आम्ही श्री क्षेत्र मुंडगाव ते महाक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी अ, दिंडी घेऊन आलोत. अ, दिंडीचा मुक्काम आमचा रोंगे पाटील यांच्याकडे दिंडी सुरू झाल्यापासूनचा मुक्काम आमचा आहे. अ, त्यांनी आम्हाला आज आग्रह असा केला की आमच्या घराला तुमचे पाय लागतात, आमच्याकडे तुम्ही मुक्कामी आहात, परंतु आमच्या शेतामध्ये जरूर चला. आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही त्यांच्या शेतामध्ये आलेले आहोत. हे अर्जुन रोंगे आहेत आणि ह्या त्यांच्या पत्नी सौभाग्यवती राणी अर्जुन रोंगे आहेत. यांच्या शेतामध्ये आम्ही आलेले आहोत आणि यांच्या शेतामध्ये अ, भुईमुगाच्या क्षेत्र ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी उभे आहोत. अ, यांच्या शेतातील भुईमुग कसा आहे आपण बघूया. या भुईमुगाला लागलेल्या शेंगा, हे एक झाड काढलेलं आहे आणि ह्या त्याला लागलेल्या शेंगा आहेत, अ, चांगल्या शेंगा आहेत. आणि हे आमचे श्री गणेशराव कळसकर संस्थांचे विश्वस्त आहेत आणि हे आमचे दिंडीतील मृदंगाचार्य सागर महाराज मिसळकर आहेत. आणि हा जो उभा आहे हा आमचा अश्विन सदार, दिंडीमध्ये आमच्या ॲटो आहे पाणी पाजण्याकरता आणि अर्जंट अशा सेवेकरता. आणि हे अशोक बेलसरे मुंडगाव येथील रहिवासी आहेत. अ, आम्ही सर्वजण मिळून आज या शेतामध्ये आलेले आहोत. या शेतामध्ये अ, रोंगे पाटलांचा ऊस आहे. सुंदर असा परिसर आहे. अ, निसर्गरम्य असा परिसर आम्हाला अ, अगदी आमच्या मनाला अ, एक भावलेला आहे. अ, अति सुंदर प्रसन्न असा वातावरण आहे. अ, थोडंसं पाऊस येण्याची शक्यता दिसते. वर आकाशामध्ये हे आभाळ आलेलं आहे आणि थोडं रिमझिम रिमझिम पाऊस आता सुरू झालेला आहे. आम्ही आता या ठिकाणी अ, यांचं म्हणणं असं आहे की आज भुईमुगाच्या शेंगा तुम्हाला भाजून अ, तुम्ही आमच्याकडे थोड्या खा. तर भुईमुगाच्या शेंगा भाजून खाण्याकरता आमचा हा अश्विन सदार याने हे भुईमुगाचे झाडं घेतलेले आहेत. आता त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या शेतामध्येच घर आहे, त्या घरामध्ये जाऊन त्या शेंगा तोडायच्या आहेत आणि त्या मस्त भाजून खायच्या आहेत. तर अशा प्रकारे आता आम्ही त्यांच्या शेतामध्ये असलेल्या घरामध्ये चाललेले आहोत. सुंदर असा हा परिसरामध्ये त्यांच्या शे शेतामध्ये ऊस आहे आणि आता आम्ही त्यांच्याकडे निघालो. हा पुढील
जय गजानन माऊली. आम्ही दोन हजार पंचवीस आषाढी वारीकरता श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे आलो आहोत. आम्ही सर्वप्रथम रोंगे या परिवाराकडे मुक्कामाला राहत आहोत. तर प्रेमाने जुळलेले नाते म्हणजे हे आमचे रोंगेताई यांनी स्वतःच्या शेतात येण्याचा आग्रह धरला. ह्या आमच्या ह्या आमच्या रक्ताच्याही नात्यापेक्षा प्रेमातल्या नात्यातील आमच्या ताई यांच्याकडे आम्ही पंचवीस वर्षापासून पंढरपूर क्षेत्रात राहतो. पण आज यांनी असा आग्रह धरला की तुम्ही आमच्या शेतात चला, आमच्या शेतात चला. खरोखर यांच्या शेतात आल्यानंतर बाजूला भुईमुग आहे, खूप मोठा वाढलेला ऊस आहे, कळबा आहे, बराच मोठा यांचा हे परिसर आहे आणि शेतकरी हे कट्टर शेतकरी आहेत. खरोखर यांची मेहनत आणि यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघून आम्हालाही खूप मोठा आनंद वाटत आहे. पांडुरंगाच्या दर्शन तर झालेच, पण हे पांडुरंगाच्या जन्मभूमीत जन्माला आलेले हे असे आमचे रक्ताच्या नात्यापेक्षाही प्रेमातल्या नात्यातील ताई भाऊ खरोखरच मनमिळाऊ व्यक्तिमत्व यांचं बघून आम्हाला सर्वांना खूप मोठा आनंद झाला. आमच्यासोबत श्री आमचे मार्गदर्शक दिंडी चालक shrigajananmaharajhirulkar, तसेच संस्थांचे विश्वस्त श्री गणेश भाऊ कळसकर, सागर महाराज मिसळकर मृदंगाचारी, रथचालक अश्वचालक आपले सदार आशिष भाऊ सदार हे पण आहेत. आणि आपले आमचे गुरुमाऊली गजानन महाराज हिरुळकर यांच्या पत्नी सौभाग्यवती हिरुळकर ताई पण आहेत.
आणि यांच्या शेतात काही अशा गोष्टी पाहायला मिळतात की यांच्या शेतात बोरच्या बाजूला एक छोटंसं तळं आहे. या तळ्यापासून शेतकऱ्याला कोणता फायदा होतो हे आपणास माहीत आहे. म्हणजे हे पाणी या शेततळ्यात येऊन जमिनीत मुरणे आणि वापस बोरला येणे म्हणजे मोबाईल रिचार्ज केल्यासारखं ही जमीन रिचार्ज होते. हे असं एक शेततळं आहे. त्यानंतर सौर प्लॅन्ट आहे. चोवीस तास शेतकऱ्याला जे लाईन उपलब्ध होते असं ते शे सौर प्लॅन्ट आहे. आणि शेतीजोड म्हशी आहेत. आणि खरोखर म्हणजे इकडलं नवलाई म्हणजे की हे रा हे जमिनीतच राब राब राबतात आणि खूप मेहनत घेतात की स्व स्वतः कुणाच्याही भरोश्यावर न राहता स्वतः हे मेहनत घेऊन स्वतः ही एवढी मोठी शेती हे यांचं कुटुंबच पाहते. म्हणजे कुठलाही मजूर वगैरे कुठेही न आणता हे एवढी मोठी शेती हे चोवीस तास शेतात राबून मेहनत करतात. खरं तर शेतकरी जगाचा अन्नदाता आहे. माऊली, मी या अगोदर यांच्याबद्दल प्रेमाची वाचा तुम्हाला सांगितली की यांचं प्रेम किती मोठं आहे. खरोखरच यांचं प्रेम प्रत्यक्षात पहा की यांनी आमच्यासाठी यांनी यांच्या शेतातील ऊस तोडून आणला. वरून पाणी चालू आहे, एवढ्या पाण्यात हे आमच्याकरता ऊस तोडण्याकरता गेले आणि आग्रानी आम्हाला हा ऊस सोबत देत आहेत. यांचं एवढं मोठं प्रेम, खरोखर यांचं हे प्रेम पाहून आता तर अंतःकरण भरून येत आहे. असंच प्रेम पांडुरंगाला प्रार्थना करतो की असंच प्रेम यांचं आमच्याकरता कायम राहू दे आणि यांचं शेत भरभरून राहू दे, यांच्याकडे अन्नधान्य खूप पिकू दे अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. जय गजानन.
तर खमंग अशा भाजलेल्या शेंगा आम्ही या ठिकाणी खात आहोत. मंडळी, तुम्ही सुद्धा या अतिशय खमंग आणि चविष्ट अशा शेंगा आम्ही या ठिकाणी खात आहोत.
आता कापणीला केव्हा येणार आहे
आम्ही सर्व इथे आहोत. परिवार अतिशय प्रेमळ आहे.
अर्जुन भाऊ? हा ऊस कापणीला केव्हा येणार आहे? आता
या परिवारावर भगवान पांडुरंगाची कृपा सतत आणि अखंड राहो ही विनंती करतो.
दिवाळीत येणार आहे. किती एकर आहे ऊस? दोन एकराने ऊस किती रुपयाचं होते म्हणते?
आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रिया द्या, कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर व चॅनल सबस्क्राईब करा.
किती टन पिकते तरी? म्हणजे पहिलं वर्ष आहे का तुमचं?
राम.